संयुक्त कामगार आघाडीचा विजय असो. कामगार आघाडीचा बंद करा, बंद बंद करा, बंद करा.
डबल हवा.
बंद करा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. धिक्कार असो, धिक्कार असो.
सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो. Solapur छोडो, solapur छोडो, कामगार आयुक्त solapur छोडो.
solapur जिल्ह्यामधून लोक इथं येतात. या ठिकाणी सर्व अधिकारी पैसे खाऊन कामं केले जातात आणि या मोळेगाव तांड्याला पाच पाचशे रुपये घेऊन त्याला टोकन दिलं जातं आणि या ठिकाणी गोरगरिबांचं इथं फसवणूक करून पिळवणूक केली जाते. आज या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आमदार आणि खासदार आणि नगरसेवक लोकांनी लक्ष दिलं गेलं नाही. त्या म्हणून आम्ही सर्व इथं असलेले बंधू आणि भगिनी आणि आमचे सर्व विष्णू कारमपुरी महाराज, दत्ता कलाटे, त्यांचे सर्व मित्र या ठिकाणी आम्ही या ठिकाणी.
ठेकेदार तर सहाय्यक कामगारांचा आणि मंत्र्याचा मालकच झालेला आहे. अशा प्रकारच्या निषेधार्थ संयुक्त कामगार आघाडीच्या वतीने या ठिकाणी न अर्धनग्न आंदोलन आम्ही करत आहोत, कामगारासहित, बांधकाम कामगारासहित आणि आमच्या सहकार्यासहित. तरी मी या संघटनेचे सदस्य असलेले गणेश गोटू.